नाही घातली तू सँडल व्यवस्थित कर, पॅक कर. तुला वाटलं ना, भीती वाटली ना लगेच सांगायचं. भीती नाही ना वाटत तुला? हा,
हा बस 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 बस.
सरांसारखाच काव्यामध्ये पण फुल कॉन्फिडन्स आहे, परंतु बघूया ती वर कशी कोणत्या पद्धतीने चढाई करते.
पाय टाक वरती उघडून.
काचायचं नाही ना विक्रम भाऊ?
नाही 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 काचणार नाही, अजिबात नाही काचणार.
हे धक्क्याला बांधतात का?
हा धक्क्याला नाही, याला हार्नेस म्हणतात.
काय म्हणतो आपण धक्क्याला? हा, हार्नेस.
हार्नेस हार्नेस Harness type.
अच्छा,
म्हणजे तिचं जरी तिथं हे झालं ना तर तिच्या बॅक साईडला नाही का इकडे खाली इथे बघ, इथे इथे हे राहतं नाही का असं.
हां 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 सपोर्ट राहतो.
हा चलो चलो,
रशी वाडा हळूहळू. काव्या बेस्टलं का?
ठीक आहे ठीक आहे, बोट घाल तिथे, तिथे तिथे हा घाल तिथे बोट. हा हळूहळू एकदम. चलो चलो. हा
अवघड अशी चढाई काव्या चढते, परंतु तोंडावर तिचे हास्यच आहे, म्हणजे ती अजिबात घाबरलेली नाही आहे.
हा कुठे इथे पाहिजे. हा पाहिजे, हा पाहिजे. हा ओके. ये फोर्स फोर्स घे, ये फोर्स ये फोर्स ये फोर्स फोर्स घे,
कमान कमान कमान
ये फोर्स फोर्स घे.
विक्रम भाऊ, ते तिची तिला चढू द्या बिंदास.
रस्सी पकड, रस्सी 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 पकड.
रशी धर, चल. हा Good good.
ओके.
Kavya हळूहळू, काय काय नाही आपल्याला. रशी वाडा हळूहळू. काव्या
पाहिजे गुडघा नाही ठेवायचा.
ती आपल्या सगळ्यांपेक्षा स्पीडने वर चाललेली आहे काव्या. लहान मुलंही वादळासारखे असतात, त्यांना ह्याच वयात संस्कार द्यायचे असतात. आणि बघा तुम्ही बघू शकता खिळ्याचे अंतर खूप मोठे, परंतु ती आरामशीर वर चाललेली आहे. आता रशी अडकन पायात, रशी वाढाय सांगा. आणि अशा पद्धतीने काव्या ऐंशी टक्के वरती गेलेली आहे, एक वीस टक्के टप्पा राहिला, एक तीन ते चार मीटरचा टप्पा, आणि ती आरामशीर वर पोहोचली देखील आहे.
काव्या खुंटीच्या वाटेने पूर्णतः वर चढून आलेली आहे.
आणि अशा पद्धतीने काव्या देखील वर पोहोचलेली आहे. चला आता आपली वेळ, आपण पण निघूया वर.
नाना तुम्ही पाठी गेले तरी चालतील.
मित्रांनो, अशा पद्धतीनं आमच्या दुर्गसेवकांनी ही खुंटीची वाट यशस्वीरित्या चढाई केलेली आहे. आता माझी वेळ आहे. चला आता मला काही व्हिडिओ रेकॉर्डिंग करता येणार नाही. तुम्ही जेव्हा असं काही चढाई करशाल, अवघड अशी चढाई करशाल, त्यावेळी मोबाईल तुमचा लांब ठेवत जा, कारण आपल्याला अनेक घटना माहिती आहेत. या व्हिडिओच्या आणि सेल्फीच्या नादात अशा मोठमोठ्या घटना आपल्यावर जीवा पण बेतू शकतात. चला मित्रांनो, भेटूया डायरेक्ट किल्ले हडसरवर. जय शिवराय.
आपल्याला माहित नसते आणि आता एकदा एकदा गेलं ना तर मग कॉन्फिडन्स
तिथे आहे ना विक्रम.
आता तुम्ही बघा, माझ्या डोक्यात गांधी घातली होती तरी माझी गांधी पडली का?
मग आता सर ऐका, आता आहे ना जेवढं चढायला वेळ लागला का त्याच्या अर्ध्या वेळात उतरू शकतो
नाही पडली.
हा,
आणि चढू पण तेवढ्या अर्ध्या वेळात चढू शकतो खालून.
मॅटर आता काय आहे ते आता ते इकडं तिथे आहे ना, एका ठिकाणी गॅप कमी, तिथं थोडस हात लागला.
हा,
हम्म.
त्यासाठी तुम्हाला रशी लावली की सेफ्टी म्हणून मी सकाळी रशी घेऊन आलो
नाही नाही, बरोबर आहे. तू रेषी लागल्यानंतर मला म्हणजे मी अगदी निर्धास्त झालो, म्हणजे भीतीच नाही वाटली.
आणि तुमच्या पाठीमागे मी होतो ना, जर सुटले तुम्ही तर मी पाठीमागे होतो ना.
हा, रशीमुळे काहीच नाही वाटत. उतरायच्या वेळेस सुद्धा टेन्शन नाही. रशी असली ना दोन मिनिटं दोन मिनिटं जात नाही उतरून.
नानांचा आता स्टँड आहे का? नानांचं स्टँड नानाकडून पडलं होतं तर मी पायाच्या पायाने पकडलं, हात जागेच धरले, हात सोडले नाही.
नाही आहे तसं ओके आहे ते. फक्त कसं आहे ते आता पहिली वेळ होती आपल्याला, आपण बघ हरिद्वार मला पाहिजे. आपली पहिली वेळ असल्यामुळे आपल्याला थोडंफार हे झालं.
हम्म नाही काय नाही, तसं ते व्यवस्थित आहे.
पण काव्याला मारलं पाहिजे.
आणि नानाला आहे ना मोकळं चढवलं ना आता चढू शकतो.
हा सचिन, काव्याला मार.
आता बॅग काढलं मी किती पाच पटापट आलो वर.
हा मग
बॅग काढलं,
बॅगमध्ये झालं सरशी मग आम्ही तीस लिटर
मग तेच होतं ना,
बॅग घेऊन यायचं नाही वर.
पाणी,
बॅग आहे, बॅग अवघड आहे.
आणि बॅगीत वजन आहे ना,
हा सरशी तर एवढी मोठी बॅग घेऊन कसा आला?
आणि सिद्धीचं काय झालं, सिद्धी जी पडली ना ती कुठं कोणत्या पॅचला पडली माहिती का?
पुढं पडली, इथंच पडली घ्याच.
या इथं इथं नाही, ह्या वाटायला इकडं म्हणजे आपण आडो जातो ना, आता पुढे जायचं ना आपल्याला इथून इथून पुढं तिथं ती बॅग मागं फिरायला गेली आणि बॅग हा तिथे नऊवारी साडी झेंडे बरंच साहित्य होतं, बॅग अशी फुगलेली होती.
हा पुढं गेल्यावर. बर बर. हां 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 हो, बॅगमुळेच ना. बॅग बॅग ती बॅग बॅग घेऊन अवघड आहे.
मग ती मागं वळताना बरोबर ती लागली, तिचा तोल खाली गेला.
हो, याचा नेस
एक पाच मिनिटं या त्या गुहेमध्ये विश्रांतीनंतर,
पुन्हा
ह्या दहा मिनिटाच्या चढाईनंतर किंवा ह्या अतिशय थरारक अशा चढाईनंतर आम्ही पुन्हा निघालो आहोत इथं थोडंसं आराम करून हडसरच्या किल्ले हडसरवर आलोय, पण पुढच्या दिशेने.
बाळा इकडे
काव्य असं डोकवायचं नाही.
ए आता
एक मिनिट प्लस व्हिडिओ झालाय.
हो.
एवढा मोठा डाउनलोड करायचा. नाही ना इकडे
थोडंसं पुढे आल्यानंतर इथं गुहा आहे. काय आहे आले तालीम म्हणजे?
तालीम, तालीम त्या काळची तालीम आहे ही.
हा का
हो.
काव्य असं खडकाला हात लावायचं नसतं. हा,
बोला गाणं एक गाणं बोला ना एक.
जय शिवराय.
तालीम होती का ही? खरंच तालीम होती का?
वाटत नाही.
घाबरले नाही.
नाही मित्रांनो, तुम्ही जर कधी इकडून आलात खेळायच्या वाटेने
हं.
हा.
तर आई शपथ सांगतो, इकडून काही येऊ नका.
हा.
आले तर गाईड घेऊन या.
आणि आली तर खरंच गाडी घेऊन या
आणि हा.
विक्रम भाऊ आमचे.
माझ्या. आणि आली तर मोकळी या. खांद्यावर बॅग होती, त्याचे ते डबे, कलरचे डबे आणि ते तीन चार लिटर पाणीच्या बाटल्या, ते वजन मागे जायचं.
बॅग अजिबात नव्हती, जड आहे
मध्ये आल्यानंतर आता असं वाटलं का आपण चांगला कार्यक्रमच झाला बा.
सब.
पण छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतलं आणि परत ऊर्जा आली आणि वर आलं.
आणि
मला नाही वाटत मी इकडून आता परत येईन आणि मी येणार पण नाही. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण आहे माऊली.
तू ये बाई.
जय शिवराय.
काव्याची कमेंट घ्या सांगा तुम्ही.
काव्याची कमेंट घ्या, काव्याची कमेंट घ्या आता.
काव्या, सांग आता तुला काय वाटलं खुंटीच्या वाटेने आले,
चांगलं चांगलं
कशी काय चाललीस तू?
तुला पुन्हा येण्याची
का काय?
इच्छा आहे.
तुला पुन्हा यायची इच्छा आहे का
परत येशील का आमच्या बरोबर इकडून?
हा.
सर? तुमची काय कमेंट आहे?
सुरुवातीला बेसला बेसवरती आता बेसवरती येताना थोडं मानसिक तयारी केली आणि चढताना आमच्या माझ्या पुढे अनिल दादा होते, विक्रम दादा होता, सचिन दादा होता, आदिनाथ होते.
मी परत चार वेळ
हे सगळे कसे चढतात हे मी व्यवस्थित ऑब्झर्वेशन केलं, ऑब्झर्वेशन केला, अभ्यास केला आणि मनाची तयारी केली आणि आलो वरती.
आम्ही वॉच केलं होतं, अभ्यास केला होता.
फक्त एका ठिकाणी थोडंसं गॅप जास्त असल्यामुळे थोडं मला जवळ धांदल झाली, अदरवाईज ओके.
पहिल्या वेळी.
हा, तिथली एक खुंटी तुटलेली, तिथली तिची तुम्हाला गॅप पडला ना, तिथे खुंटी तुटलेली.
हा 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 तिथे एक ती त्या खुंटीमुळे थोडंसं असं वाटलं, परंतु कसं आहे
हे आपल्या हे बघा असं हे हा का आपल्या यायचंच नाही.
चालेल.
आणि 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 ऐका ऐका, लक्षात घ्या, एवढाच एवढाच अर्धा पॅच अजून बाकी आहे,
हो का तुम्हाला
अजून
या व्हिडिओ
अजून एवढाच अर्धा पॅच बाकी आहे.
कुठे मध्ये आलो मध्यभागीच्या, म्हणजे मध्येच्या वरती
जाऊ ना आपण.
हा, ती इथून खाली दिसत होती.
नाही नाही, आपण जाणार आहे, पण तुम्हाला खरं सांगू का, हे रिस्की, एवढं
नाही जाणार आहे. हाय
नाही म्हणजे कसं होतं, नाही गरज
जीवावर घ्यायचं काय गरज नाही,
आणि
नाही, गरज नाही.
हे
उरावरती,
कारण आपलं काय नाही.
<laughs> जरा ते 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 करा.
हो
उरावरती
आपलं काय नाही बर का
त्यासाठी त्यासाठी मी त्याची
हा
उभी राहा, उभी राहा.
विक्रम भाऊ, लांबून बाळा लांबून,
ट्रेक केला मी एकाचा, त्यांना मी सगळं घेऊन यायला सांगितलेलं टोटल सामान,
हा
पाणी द्या बरं थोडस, थोडं पिऊ द्या.
तर जवळजवळ वीस लिटर पाण्याची बॉटल होती, टी शर्ट मध्ये सगळे ती बॅग
आपलं काय नाही. जर खरंच गरज असेल तरच या वाटेने या आदिनाथ, बरोबर ना? तर रिस्की आहे, खूप
आयुष्यात एकदा
पॅकिंग त्यांची
रिस्की आहे.
यावा.
साहेब.
आता आपण बऱ्याच वेळा या किल्ल्यावर येत असतो आणि किल्ले चढले, पण हा अति भयंकर अशी चढाई ही.
बॅग केवढी रस्सी केवढी
आणि पर्यटक पण पावसाळ्यात एवढी येत असतात, अनेक व्हिडिओ येतात.
उरावरती
मध्यंतरी इथून एक महिला पण पडली होती,
पूर्ण हार्नेस वगैरे सगळं सगळं फार
सिद्धी कामटे,
हा
कॅरवाईन सगळं आणलं त्यांनी मला.
सिद्धी कामटे
सिद्धी कामटे नावाची आमची दुर्ग सेविका देखील पडली होती आणि तिथंच तिचा दुर्दैवी असा मृत्यू झाला होता.
तर म्हणजे तुमचा ट्रेक करणार मी, तर करणार नाही. आणि मी सांगेल ना, हार्नेस लावायचं तुम्हाला कसं बांधलेलं
हा
तुम्ही कधी आला तर चुकूनही
पडणार नाही माहिती मला गॅरंटी, पण त्यांनी
बॅग बॅग वरती
इकडून येऊ नका आणि बॅग अजिबात पाठीला ठेवू नका.
लावायचं म्हणजे
नाही
हा बॅग
तो एक
मी पण तीच चुकी
वरती
सेफ्टी असतो,
केली,
सेफ्टी पाहिजे.
सेफ्टी पाहिजे.
माझ्या पाठीला बॅग होती, त्याच्या जवळजवळ दहा ते पंधरा किलो वजन असेल
तर रात्री आम्ही किती वाजता चढलो माहिती का? इथनं सात वाजता चालू केलं,
अरे वा,
आणि त्या वजनामुळे कदाचित माझा लोड मागे जात असेल.
आठ वाजता दोन तास पोहोचलो.
दोन वेळ लागला झाला.
हा, मग प्रत्येकाला एक एक जण घेतलं, सात होती ना.
माझे शूज पण एवढे खास नाही आहेत आणि खरंच एकदम भयावह आणि एक थरार थरारक
सर लाईन.
बरं, इथनंच चढलो, सगळीकडे इथनंच
असा हा क्षण होता.
मरणाच्या दारातून पळत परत झाल्यासारखे मी काय परत इकडे येणार नाही, ह्या वाटेने तरी येणार नाही.
मी येणार ना, मी येणार,
हा जर गरज पडली खरंच लय मोठं काहीतरी करायचंय काय का काम आहे रेकॉर्ड म्हणून किंवा ते
मी येणार.
मग हे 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 साफ करायला नाही येणार का?
व्हिडिओ म्हणून इकडं काय तुम्ही येऊ नका. ते साफ करायला वरून येऊ, इकडून इकडून नाही यायचं.
नाही, तू आता ऐकून घे.
उलट चढ सोपे आहे, उतर अवघड आहे.
ही ही जी आहे ना, ही व्हिडिओ फोटो.
हा ओके.
मित्रांनो, थरार अजून काही संपलेला नाही.
I am कठीण आहे, काय टेन्शन नाही लेणे.
संघर्ष हा आपल्या जीवनाला पेटलेला आहे.
बापरे.
जीव पेटलेला नाही, जीवनच पेटून टाकले.
अजून देखील इथं अजून एक चढाई आहे, पुन्हा एकदा अजून एक चढाई आहे. आदिनाथ आपला बिंदास वर गेलेला आहे, पण मला असं वाटते आता मी जातो आणि मग बाकीचे येतील.
पाय काढा, पाय काढा. मग बांधा बांधा काम का? हे गाठ बांधा चांगली पॅक.
असा माग थांबण्याचा अर्थ नाही.
आता <laughs> नको ती डिरिंग करण्यात मला अर्थ वाटत नाही. मी आधी पुढे जातो आणि मग बाकीचे येतील.
हा हा
चला,
ती घेऊन येणार होतो सकाळी, गडबडीत लवकर निघालो ना, त्याच्यामुळे विसरले नाही तर मी आता इथं विक्रमला तेच सांगणार होतो, जाऊ दे परत सहा तारखेला यावं लागेल आता काय ते.
विक्रम भाऊ वर येऊन पुन्हा चाललेत. काव्याला बसले सरांना आणायला. इथं या ठिकाणी रस्सी बांधली.
राजदंड बरोबर ना?
हा
राजदंड
पुढे जीव लय भारी बांबू भेटेल काय ते.
हा जो टप्पा दिसतोय हा जरा खालच्या टप्प्यापेक्षा थोडा सोपा आहे, एक वीस टक्के कमी अवघड आहे.
नाही नाही कल्याण नाणेघाटाच्या इकडून गेले ना तुम्ही तर आहे ना, बाजूला जी गाडी लावतो ना आपण रानवारा हॉटेलच्या पुढे, रानवारा हॉटेल आहे ना.
मध्ये आधी त्या खुंट्या पण नाही येत, येताना एकदम व्यवस्थित यायचं. कधी मागच्या टप्प्याला मी फार भयंकर असा घाबरलो होतो, कारण ते अवघडच आहे.
नाही नाही हा हा को कोंडू रावतेचं घर कुठे एवढं विचारा फक्त येता येता कोंडू रावते.
दगड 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 दगड.
हा चालेल, हो जय शिवराय. सचिन ओढा नाही खेळचं
आणि दादा इकडून उलट उशीर होते बरं का यायला.
हा कुठून?
इकडून
हा उशीर होतो. हा इथून या.
तुम्हाला काय वाटतं इकडून यावं का नाही, खरं सांगा.
नाही इकडून यायला यायचं विनाकारण कशाला यायचं, विनाकारण येणं टाळायचं शक्यतो, कारण काय इकडं येणं थोडंच पॅच आहे पण अवघड आहे खूप.
हां हम्म
आणि ज्याचं ज्याचं हृदय असं म्हणजे नाजूक आहे ना, अशा माणसांनी शक्यतो टाळलं पाहिजे इकडे येणं, कारण तेवढा पॅच अवघडच येतो.
अवघड म्हणजे जीवा उभी असणार ना. हम्म
आणि ज्यांना प्रॅक्टिस आहे, एक दोन वेळा आले त्यांनीच शक्यतो ट्राय करा, बाकी अन्यथा बाकी नवीन माणसांनी यायचा प्रयत्न करू नका.
बरोबर बरोबर.
चालू इकडून आहे ना वरती जाऊन आहे ना मशेडीचा डोंगर आहे हा, तिथं सफर बांधलेले, चार महिने ते सहा महिने डोंगरावरती जनावर असतात इथं या डोंगरासमोर मशेडीचा डोंगर.
कुठं ते समोर? हा ते का ते दिसते सफर बघा
हा आणि त्याच्यावर जनावर पण आहेत आणि पिण्याचे एंडिंग एंडिंगला आहे ना पाण्याचा प्रॉब्लेम होतो फक्त, अन्यथा हा जनावर फक्त सोडून द्यायची, दूध काढायला वरती जायचं बस एवढंच.
उन्हाळ्याच्या एंडिंगला. हा ना,
दूध काढायला लोक सकाळचे जातात या वाटेने, तिथून रस्ता आहे सर्व पूर्ण गावाचे बरेच जण
ते जनावर कोणची आहेत?
कमॉन सर, थोडं राहिलंय.
आले काय?
आले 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 सर, आले सर, आले. आलो बरं आहे.
नको.
हा करा.
सर बिंदास, काहीच नाही टेन्शन आता.
हा
हो हो
सर सावकाश या. या ते आता सर केस विचारते, <laughs> केस महत्वाची आहे सर.
सर पाय सटकले तरी चालते पण केस
<laughs>
तुम्ही दहा चार वेळा जाऊन ये.
आमच्याच फक्त आमचा आधीच आहे का जो घाबरला नाही, आता त्याला माहिती आहे खरं सांगून कसं चालत, कारण त्याचीच कल्पना होती ह्या खुंटीच्या वाटेने यायचं.
जय शिवराय. आतापर्यंतच्या वीस ते पंचवीस मोहिमानंतर पहिल्यांदाच आपण खुंटीच्या वाटेने आलोय. असं विशेष काय वाटलं नाही खुंटीच्या वाटेने येताना, कारण की किल्ल्यांवरती चढण्याचा जो अनुभव आहे त्या अनुभवांमुळे पटकन लवकर चढण्यात यश आलं आम्हाला.
बिंदास या, बिंदास या, काहीच नाही.
पण असं वाटलं नाही की खूपच भीती
हा हा इथे ना डायरेक्ट वरती
नवीन माणसांना काय
वाटते की आपण
पाय इकडे ठेवा, वरच्या
सांगशील?
मोहिमेला.
नवीन
ह्याच्यावर पाय ठेवा आणि वरती
नवीन
माणसांना नवीन
हात धरा, हात इकडं
नवीन माणसांनी शक्यतो ओझं घेऊन चढू नये.
सर, हात इकडे धरा, इकडं हात
हा हा
मोका चढलंस तर पटकन चढता येईल.
या पुढच्या खड्ड्यामध्ये. हा एक हात.
बरोबर बरोबर. हे सर अंतिम टप्प्यात आलेत आता,
हा
त्यांना मानलं पाहिजे कारण ह्या वयात पण ते एवढी अति कठीण अशी चढाई करतात.
आता काही नाही, आता असंच यायचंय सर. हा उलटा पाय टाकते तुम्ही, उलटा पाय टाकते सर.
त्यांच्या मागोमाग काव्या, आपली काव्या देखील आलेली आहे वरती. दोघांना <laughs> एकत्र रशा बांधल्या त्यांनी, म्हणजे एक जरी <laughs> सटकले का दोघे खाली, मग एकावर एक फ्री, म्हणजे दोघांना दोघांना एकच.
का अरे वा, इकडून या, इकडून. ही ऑफर
मित्रांनो हा बघा आमचा अनुभव, दोघांना एकच रशी.
नाही नाही हा नाही नाही विक्रमनी जे चालवले ना त्यांच्या डोक्याला
सर समजा खाली गेले हा त्यासाठी त्याला खरंच हॅट्सऑफ, दोघांना एकच रशी बांधली, म्हणजे काव्या खाली गेली का सर जाणार आणि सर गेले का काव्या जाणार, हा दोघं एकत्र खाली.
सरला जाण्याचे, सरांना जाणे, सर गेले का कावेला जाण्याचे, कोणी येऊ नाही तर नाही, दोघांना जाणे. हात द्या आता, आता हात द्या, आता काय टेन्शन नाही.
परंतु असो हसत हसत काय ना हा हे आम्ही अवघड असे टप्पे दोन्ही टप्पे पार केलेत.
या बिंदा, चला चालत चला, बुटाने चालत या.
आणि आमच्या आधीने सांगितल्याप्रमाणे अनुभव जरी आम्हाला असला परंतु नवीन दुर्ग सेवकांनी या
अय सचिन दादा, व्हिडिओ काढा.
एक पिशवी राहिली खाली, पिशवी राहिली आहे.
ठिकाणी येणं टाळावं आणि रशीच्या साह्यानंच या ठिकाणी यायचं.
ए व्हिडिओ काढा सचिन दादा. काव्या चल वरती चल, रशी
सचिन दादा आता ह्याच्यात आलेले आहेत, शेवटच्या टप्प्यात आलेले आहेत.
ते म्हणतात धावा धावा, मी आले पुढे.
हा ना, घाबरायचं नाही.
हम्म हम्म
घाबरत ते सगळेजण.
मला तिथं पाय टाकायला जागा नव्हती तरी आली मी.
आमचा सह्याद्रीचा चालक, सह्याद्री प्रतिष्ठान शिवजन्मभूमीचा चालक,
चालक प्लस मालक.
चालक नाही,
परंतु सारथी, सॉरी सारथी, आणि सारथी देखील एवढं मोठं वजन घेऊन ह्या अंतिम टप्प्यात यशस्वीरित्या त्यांनी गाठलेला आहे.
अरे मला वर नाही घ्यायचं.
सचिन दादा वर आल्यानंतर आम्हाला तुमचा अनुभव सांगा, हा टप्पा कसा वाटला तुम्हाला?
लाईनवर लाईनवर उभी राहा.
हा नाही नाही बॅग नाही
गुरुवर्य तुम्हाला कसा वाटला हा टप्पा खालच्या पेक्षा?
इकडे.
दोन्ही.
आता कॉन्फिडन्स आला होता.
रस्ते
हा हा या टप्प्याला कॉन्फिडन्स होता.
धरायला लागाय येतं बरोबर.
सचिन दादा तुम्हाला?
बेस्ट, मस्त. सगळ्यांनी येताना या मार्गे एकदा अवश्य भेट द्यावी.
अच्छा
हा,
हा, आणि समोर समोर आहे समोर तिकडे पुढे नाही, पुढे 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 इकडे लवकर.
अशा रीतीनं दोनही टप्पे यशस्वीरित्या पार करून आता आम्ही ह्या छोट्याशा अशा रस्त्यावरून हडसर किल्ल्यावर पोहोचलेलो आहोत.
त्याच्यावर लक्ष दे बरं का.
आणि आता त्या ठिकाणी जाऊन आम्ही प्रवेशद्वार क्रमांक दोन जे शिवजन्मभूमीच्या दुर्गसेवकांनी एक तीन वर्षापूर्वी या किल्ल्याला वर बसवलं होतं, सागवानी प्रवेशद्वाराची आज शाकारणी करण्यासाठी आम्ही आलेलो आहोत. आणि ऐकलं होतं या खुंटीच्या वाटेबद्दल, परंतु आज अनुभव देखील आला. अतिशय अवघड अशी ही खुंटीची वाट. आणि
थोडं चल, थोडं
या ठिकाणी तुम्ही या किल्ल्याची अवस्था बघू शकता. हा बुरुज हा पूर्णपणे असा ढसळत चाललेला आहे.
सर पुढे गेले
सर इथं वाट चुकलेली आहे, म्हणून मी नेहमी सांगत असतो
पुढे पुढे जायचे.
पुढे जायचं
की गाईड हा सोबत हवाय. सर या ठिकाणी वरती चालले होते, परंतु आपल्याला ह्या ठिकाणी सरळ जायचंय.
सर थांबा एक मिनिट, मला येऊ दे. पुढे सर. नाही
ते गेले नाही ना पुढे थांबलेत ना, त्यांना मला लगेच वर जाऊ नका, जागेवर थांबून राहा, वर चढायचा प्रयत्न करू नका. चढून गेले बापरे, तिथे भीती वाटते मला खरं.
हे काय आहे?
काय नाही बोलू
हे काय नाही.
हा गस्तीचा मार्ग आहे, हे दोन दिसतात नाही,
हा,
हा
हा गस्तीचा मार्ग आहे. याच्या खाली लपून बसायचं.
गस्तीचा मार्ग.
हा
हो, हे टणटणी तोडावं लागेल आपल्याला नंतर.
हा, अहो, ह्या काढलं तर सगळ्या परत फुटल्या आहेत ना ना.
हम्म
ही पडझड म्हणावं, परत वरती चढली पाहिजे म्हणावं. ही पडझड झाली ना वरून खाली आलेली, ते परत वरती घ्यायची.
काय ते काय
हा दगड, हा दगड वरच्या बुरुजाचा आहे.
विक्रम भाऊ शिवाय ही चढाई करणं आम्हाला शक्यच नव्हतं. आम्ही जो निर्णय घेतला योग्य निर्णय घेतला, कारण एकट्याने चढणं खूप अवघडच होतं. विक्रम भाऊ मी कुठून येऊ?
तुम्ही कुठून आलं तरी चालतील.
ना ना तिकडून या, तिकडून. हो
हा
तुम्हाला जर वाटत असेल ना बरं का,
तिकडून सोपं आहे.
हा हा.
तुम्हाला जर वाटत असेल रशी पाहिजे तिकडून यायला तर रशी पण देऊ शकतो.
नाही.
आणि अशा ह्या अवघड अशा चढाईनंतर आम्ही यशस्वीरित्या हा हे दोन्ही चढाया पार केल्यात. आता आम्ही आलो आहोत किल्ले हडसरवर. आणि सचिन दादा आमचे. सर आता कसा वाटला? खरं खरं सांगा, खोटं काय बोलू नका, खरं खरं वाट सांगा कसा.
छान वाटलं.
हा,
कोणतीही गोष्ट करताना पहिल्यांदा धाकधूक असते, परंतु आपल्याकडे जर कॉन्फिडन्स असेल आणि जिद्द असेल तर एव्हरीथिंग is possible. त्याचा आज मी अनुभव घेतला.
शंभर टक्के. बरोबर बरोबर.